नमस्कार मित्रांनो, मायसेल्फ जालिंदर घारे. आज जर का पाहिलं तर मी सनेज केअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड बरोबर काम करतोय आणि त्याच्यामध्ये Ethical Success Education System India ह्या सिस्टम बरोबर वर्किंग करतोय. आज आपला मी कोरेगाव तालुक्यामध्ये होलेवाडी या गावामध्ये, होलेवाडी गावामध्ये खूप छान असा आपल्या प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे आणि आपल्यासमोर मीराबाई अंतू माने ह्या आजी आहेत आणि त्यांच्या घरामध्ये त्यांचे मिस्टर आहेत अंतू माने सर, त्यांना खूप छान असा रिझल्ट आलाय. आपण त्यांच्याकडून ऐकूया की बाबा एक्झॅक्टली काय रिझल्ट आलेला आहे. नमस्ते आजी. नमस्ते. बर, मला सांगा की सरांना ज्या आरोग्याची समस्या आहे किंवा आपण सरांना आरोग्याच्या आधी ज्या समस्या होत्या, तर एक्झॅक्टली काय समस्या होत्या काकांना?
त्यांना चक्कर येत होती.
हा.
चक्कर येत होती आणि खाणं पिणं काय नव्हतं. कुठे सफरचंद, कुठे असं रस करायचा आणि ती खायला द्यायचं.
हा, बर. आणि उठणं बसणं वगैरे त्यांना काय मदत वगैरे
त्यांना ते धरून शनीच उठवावं लागायचं, न्यायचं संडासला आणायचं.
सगळं पकडूनच त्यांना स्वतःची कामं काहीच करू शकत नव्हते, अशक्तपणा होता.
नव्हते, अशक्तपणा होता.
मग आता ते स्वतःची कामं स्वतः करतात.
आता ते स्वतःची कामं स्वतः करते
मग ज्यावेळी त्यांना ह्या समस्या होत्या त्यावेळी तुम्ही काय दिलं त्यांना की आज ते स्वतःचे स्वतः हिंडू फिरू शकतात? काय दिलं तुम्ही त्यांना?
त्यांना हे काही ही औषध,
ती बाटली दाखवा.
ते औषध.
आकाय सोना दिलं, त्याच्यानंतर तुलसी ड्रॉप, मोरिंगा आणि स्पिरुलिना हे 4 प्रोडक्ट दिले.
हा,
आणि हे 4 प्रोडक्ट दिल्यामुळं त्यांच्या आरोग्यामध्ये फरक झाला.
सगळे चांगलंच आहे.
म्हणजे पहिलं त्यांना स्वतःहून उठायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं किंवा इथून बाहेर सुद्धा जाऊ शकत नव्हते, त्यांच्याबरोबर प्रत्येक वेळी कोण ना कोणतरी लागायचं.
हो, नाही नव्हतं. हो,
पण आता ते स्वतःचे स्वतः बाहेर जाऊ शकतात, वॉशरूमला, टॉयलेटला जाऊ शकतात.
जाते. हा, हो.
बरं, त्यांच्या अन्नपचन व्हायचं आधी
अन्नपचन म्हणजे काय, हीच औषधं दिल्यापासून ते सगळं आपलं व्यवस्थित खाणं पिणं आपलं.
दिल्यापासून त्यांचा अशक्तपणा कमी झालाय, हिंडाय फिरायला लागलेले.
हो,
तर तुम्हाला काय वाटतंय की हे प्रोडक्ट दिल्यामुळे काकांना एवढा खूप छान रिझल्ट आला?
आला.
आज जो आपण हा व्हिडिओ बनवतोय हा व्हिडिओ आपला हजारो लोकांपर्यंत जाणार आहे.
हो
तर हे प्रोडक्ट जे आहेत ते काकांना दिल्यामुळे भारी वाटतंय, हे लोकांनी वापरलं पाहिजे का नाही?
हो हो, 100% म्हणजे ही औषधात
100%. तर तुम्ही लोकांसाठी काय सांगसाल? लोकांसाठी तुमच्या थ्रू काय सांगसाल किंवा?
आम्ही सांगणार की ही औषधं दिल्यामुळं का नाही आमचा म्हातारं व्यवस्थित झालं. खात नव्हतं, पित नव्हतं, संडासला जाता येत नव्हतं, मग त्यांना धरूनच न्यावं लागतं.
बरोबर. मग लोकांनी वापरलं पाहिजे,
हा, हे वापरलं पाहिजे लोकांनी.
नक्की वापरलं पाहिजे.
हो,
तुम्ही हे प्रोडक्ट घेऊन समाधानी आहात 100%?
हा, समाधानी आहे. म्हातारं तर आमचं सगळं कायम चांगलं झालं.
आणि हे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत कोणी पोहोचवलं?
संदीप माने.
संदीप माने.
संदीप माने सरांनी पोहोचवलं, त्याच्यामुळे तुम्हाला कळलं.
हो, पण त्यांनी सांगितलं सुद्धा की शेवटी नाना ही औषध घेतली की रानापुरतं तुम्ही जाऊन येणार. आणि ती म्हणलं त्याच्या 7वी दिवशी ते रानातच आहे.
म्हणजे औषध घेतल्यापासून 7व्या दिवशी जो माणूस शेतात घरातनं बाहेर जाऊ शकत नव्हता तो माणूस रानात गेले.
हो, शेतात गेले. हो, रानातलं जाऊन आहे ते. अजून सुद्धा येते, पण संग माणूस वाईट.
म्हणजे मला भारी वाटेल सांगायला, आज आपला आकाई सोना प्रोडक्ट आहे, मोरिंगा, स्पिरुलिना एवढे जबरदस्त हेल्थ वरती काम करते आणि आज या कोविडच्या सिच्युएशन मध्ये पण प्रत्येक फॅमिलीला गरज आहे. आज या फॅमिलीला जसा रिझल्ट आला अशा भरपूर फॅमिलीला रिझल्ट येतोय. आणि माझी प्रत्येकाला विनंती आहे की प्रत्येकाने डॉक्टरला जिथं खर्च होतोय तिथं आपल्या फॅमिलीवरती आपण लक्ष दिलं पाहिजे. या प्रोडक्टमुळे खूप अशा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. आणि तुमचा वेळ दिल्याबद्दल मी खरंच मनापासून धन्यवाद मानतो आणि विश you health, wealth आणि हॅपीनेस. Thank you.